श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीनिमित्त आपण श्रवण करत आहोत श्री गुरुचरित्र. आज आपण या व्हिडिओमध्ये अध्याय तिसरा म्हणजेच अमरीशांची कथा तसेच अध्याय चौथा श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा ऐकणार आहोत. ती सुद्धा लिखित तुम्हाला सुद्धा वाचता येणार आहे. तर चला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे व्हिडिओ मी फक्त मेंबर्ससाठीच उपलब्ध करून देणार आहे. तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री गुरुदेव दत्त टाईप करायला विसरू नका. नक्की तुम्हाला तुमच्यावरती कृपा होती होईल. तर आता सुरुवात करूया अध्याय तिसरा, अमरीशांची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्यांच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकांना खूप प्रसन्न वाटले. ते म्हणाले, मुनिवर्य, माझ्या मनातील संशय घालवून तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिला आहे. आता स्वतःविषयी काही सांगा, मी तुमचा दास होऊ इच्छितो. तेव्हा सिद्धांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तिथेच मी वास करतो. गुरु स्मरण हाच माझा आहार आहे. मग त्यांनी नामधारकांना श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाले, या ग्रंथात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितलेले आहे. मी याचे नित्य पठण करतो. याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, त्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते. संततीहीनाला संतती प्राप्त होते. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्महत्यादी महापातकांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते आणि आयुष्य, आरोग्य, सद्बुद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाले, मुनिवर्य, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. तेव्हा सिद्धांनी त्यांना आपल्या समवेत भीमा अमरजा संगमावर नेले. तिथे दोघे एका अश्वत्थाखाली बसले. मग सिद्धयोगी म्हणाले, वत्स, श्री गुरूंचे दास्य कसे करावे हे तुम्हाला माहीत नव्हते, म्हणूनच तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाले, मला श्री गुरूंची ओळख पटवून द्या. तेव्हा सिद्धांनी त्यां सिद्धांना त्यांची दया आली.
ते म्हणाले, वत्स, ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात आणि ते भोगताना गुरूंना दूषणे देतात. म्हणून सर्वप्रथम मनातील संशय टाकून द्या. श्री गुरु म्हणजे कृपेचे सागर. ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाहीत. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्र एकाग्रतेने गुरुभक्ती करा आणि सर्व भावे गुरुचरणांना शरण जा. तेव्हा नामधारकांनी हात जोडले व म्हणाले, स्वामी, तुम्ही धन्य आहात. तुम्ही माझा संशय घालवलात. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाले, वत्स, अंतःकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथाश्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात त्रिदेव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले, तेच श्री गुरु होत. आदिवस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टी निर्मिती करतात, श्री विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालनपोषण करतात, तर रुद्र तमोगुणांमुळे संहाराचे कार्य करतात. ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला हे सहाय्य करतात. हे तीनही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान श्री विष्णूंनी दहा अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारे अमरीश नावाचे ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करत असत. त्यांची व्रतनिष्ठा सर्व श्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास आधी त्याला भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते मुद्दाम द्वादशीला त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अमरीशांनी दुर्वासांचे स्वागत केले. त्यानंतर दुर्वास ऋषी स्नान, देवता अर्चन आदी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. तेव्हा अमरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना भोजनासाठी लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले.
त्यानंतर दुर्वासांसाठी भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. त्यांनी अंबरीशांकडे रागाने पाहिले व म्हणाले, तुम्ही अतिथीला न घेताच भोजन केलेत. या माझ्या अपमानाबद्दल तुम्हाला सर्व योनींमध्ये जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून त्यांना रडू आले. तेव्हा आपल्या भक्तांची केविलवाणी अवस्था पाहून भगवान श्री विष्णू तिथे प्रगट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिलेला असला तरी त्यांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे, म्हणून यांचा शाप मी भोगीन. दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांना अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते म्हणाले, प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत एकूण दहा अवतार घ्या. त्यानंतर श्री विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण व बुद्ध असे क्रमाने नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहा अवतार होणार आहे. आता तुम्हाला दत्त अवताराची कथा सांगतो, ऐका. येथेच अध्याय तिसरा समाप्त होतो. आता आपण पुढील अध्याय म्हणजेच अध्याय चौथा ऐकूयात. अध्याय चौथा, श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकांना दत्त जन्म आख्यान सांगू लागले. ते म्हणाले, वत्स, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेले ब्रह्मदेव. त्या हिरण्यगर्भाला ब्रह्मांड असेही म्हणतात. त्याची दोन शकले झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माजींनी त्यामध्ये दो चौदा भुवनांची रचना केली. दहा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामादी षडविकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र म्हणजे सप्तर्षी निर्माण केले. अनसुया या अत्री ऋषींच्या पत्नी, त्या महान पतिव्रता होत्या. पतिसेवेने त्यांचा पुण्यप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर त्या स्वर्गाच्या स्वामिनी होतात की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. इंद्रादिकांनी ब्रह्मा, श्री विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करायला सांगितले.
इंद्रदेव म्हणाले, अनसुया पतिभक्त आहेत. त्यांचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. त्यांना त्रास होऊ नये म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात. त्यांना उपद्रव झाल्यास त्या आम्हाला शाप देतील की काय अशी सतत भीती वाटते. यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी. तेव्हा अनसुयांचे सत्व पाहण्यासाठी त्रिदेव भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले. त्यावेळी ते ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनसुया एकट्याच होत्या. त्यांनी त्यांना हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत. तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून इथे आलो आहोत. अनसुयांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. तेव्हा ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो आहोत. अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. म्हणून त्वरित भोजन देत असाल तर ठीक, नाहीतर आम्ही जातो. त्यांचे म्हणणे मान्य करून अनु अनसुयांनी त्यांना आश्रमात नेले. त्यांना पाटावर बसवले आणि पात्रे मांडली. तेव्हा ते म्हणाले, मा सती, आम्ही तुमच्या सौंदर्याची कीर्ती ऐकून इथे आलो आहोत. तुमच्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुमचे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून तुम्ही नग्न होऊन आम्हाला वाढणार असाल तरच आम्ही जेवू, अन्यथा निघून जाऊ. तेव्हा हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मे आहेत हे अनसुयांच्या लक्षात आले. मग अतिथी विन्मुख गेले तर पतींच्या आज्ञेचे उल्लंघन होते आणि विवस्त्र होऊन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. अशा परिस्थितीत आपण करायचे तरी काय? अर्थात प्रसंग बिकट असला तरी मार्ग काढलाच पाहिजे. आज माझ्या पतींच्या तपश्चर्येचीच परीक्षा आहे, तीच माझे रक्षण करेल असा विचार करून त्यांनी त्यांच्या मागणीला होकार दिला. त्या स्वयंपाकगृहात गेल्या. तिथे विवस्त्र होऊन पक्वानांची पाने उचलली व माझ्या पतींची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तीनही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून बाहेर आल्या तर काय आश्चर्य! त्या भिक्षुकांची तान्ही बालके झाली. ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली. अनसुया अचंबित झाल्या. मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आल्या. मातृसुलभ वात्सल्याने त्यांना पान्हा फुटला. त्यांनी एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले. त्या त्रिदेवांच्या मातोश्री झाल्या. त्यांनी तिघांना न्हाऊ माखू घातले आणि पाळण्यात घालून निजवले. मध्यान्ह समयी अत्री आश्रमात परतले तेव्हा पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले.
अनसुयांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खूण जाणली आणि बालक रूपातील त्रिदेवांना वंदन केले. तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रगट झाले. त्यांनी अत्री आणि अनसुया यांची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले. अत्रींनी अनसुयांशी चर्चा केली व म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात, तर माझे पुत्र म्हणून इथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून हे तीनही देव स्वस्थानी परतले. अत्री अनु अनसुया यांनी त्या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र माते सन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाले, आई, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे, मला निरोप द्या. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईल, शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईल आणि पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करीन. श्री विष्णुमूर्ती दत्त तुमच्यापाशी राहून तुमची सेवा करतील. अनसुया यांनी त्यांना जाण्याची आज्ञा दिली. श्री विष्णू दत्त रूपाने अत्री आश्रमी राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठाई स्थापन केले. तेव्हापासून दत्त हे अत्री अनसुया यांचे पुत्र आणि श्री विष्णूंचे अवतार असूनही दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले. ते दत्तात्रेय महाप्रभू हेच गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहेत. दत्तजन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकांना अपार धन्यता वाटली. ते सिद्धयोग्यांना म्हणाले, मुनिवर्य, आता मला दत्तात्रेयांच्या अवतारांविषयी सविस्तर सांगा. येथेच चौथा अध्याय समाप्त होतो. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत अध्याय पाचवा आणि सहावा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करायला अजिबात विसरू नका. नक्की गुरूंची कृपा होईल आपल्यावर. धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त.